Tasty food by Minu या चॅनलवर मी मीनाक्षी तुमचं खूप खूप स्वागत करते आणि आज तुमच्यासाठी मी जी रेसिपी आणली आहे ती आहे एकदम हेल्दी रेसिपी आणि खूप खूप टेस्टी अशी असणारी. चव तर नक्कीच नक्कीच सगळ्यांना आवडेल, एकदम भारी चव लागते आणि तितकंच यात न्यूट्रिशन्स खूप जास्त आहेत, खूप जास्त सगळ्या गोष्टी हेल्दी आहेत. अगदी आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणाल तर कुठल्याही पिझ्झापेक्षा, ब्रेडपेक्षा किंवा ढोकळ्यापेक्षा किंवा कुठल्याही गोष्टीपेक्षा खूप जास्त हेल्दी अशी ही डिश होणार आहे आणि सगळ्या गोष्टी यात ज्या पडतात आहे त्या सगळ्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगल्या आहेत. तर आपण बनवतो आहे गुजराती हांडवो ही रेसिपी आहे आणि आता गुजराती पदार्थ म्हटलं की छान टेस्ट तर त्याची असतेच, खट्टा-मिठ्ठा सगळं काही असतं त्यात. तर आता ही जी रेसिपी आहे ती आपण कशा पद्धतीने करणार आहोत तुम्हाला संपूर्ण प्रमाणासहित मी सांगणार आहे आणि एक एक गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत नीट बघा आणि सगळ्या गोष्टी तशा तशा पद्धतीने कराल तर अतिशय टेस्टी असा हांडवो तुमचा बनवून रेडी होणार आहे. तर आता प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगते. 1 वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि त्याच्याच प्रमाणात आपण अर्धी वाटी घेणार आहोत ती म्हणजे तुरीची डाळ. ह्या दोन्ही डाळी आरोग्याच्या दृष्टीने खूप छान आहेतच. आणि इथे राशनचे तांदूळ घेतले मी, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, तुम्हाला आवडेल तो. आणि मी इथे राशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि इथे आता 2 वाटी आपण राशनचा तांदूळ घेतोय आणि पाव वाटी आपण घेतली आहे ती म्हणजे उडीद डाळ. तर हे सगळे हेल्दी जिन्नस यात आहेत आणि हे सगळे पौष्टिक पदार्थ आपल्याला एकाच पदार्थातून मिळणार आहेत खायला. तर आता ही जे आहे सर्व आपण घेतलेलं आहे प्रमाणशीर, तर या सगळ्या गोष्टी एकत्रितच भिजू घालणार आहोत आपण. आणि आपल्याला पहिले स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे सर्व धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर आपण हे जे आहे ते भिजत घालणार आहोत. तर मी इथे 2 पाण्यानी धुवून घेतलेलं आहे, 2 ते 3 पाण्यानी. आणि आता छान भरपूर पाणी घालून आपण हे झाकून ठेवूया मिश्रण. आणि थोडीशी आपण यात टाकणार आहोत झाकण्यापूर्वी ती म्हणजे मेथी दाणे. तर मेथी दाणे अर्धा टेबलस्पून वगैरे आपल्याला टाकायचे आहे आणि 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर हे छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हे एका चाळणीत काढून घेऊया. आता चाळणीत यासाठी काढायचं की अगदी पाण्यासोबत जर आपण हे वाटायला घेतलं तर कुठेतरी पाण्याचा अंश त्यात जास्त राहील आणि पातळ मिश्रण आपलं नको व्हायला. पातळ का नको आहे ते पण सांगते मी. पातळ तर होणार आहे पण ते कशा पद्धतीने होणार आहे हे तुम्हाला सांगते मी. तर आता आपण थोडंसं निथळत ठेवलं होतं हे सगळं आणि आता मी मिक्सरला टाकते आहे. तर बघा इथे आपण दही घालतोय. एवढ्या सगळ्या मिश्रणाला आपल्याला 2 वाटी छान आंबट दही लागणार आहे. दही आंबट असलेलंच घ्या, आणि दही टाकून आपल्याला हे वाटायचं आहे, घट्टसरच वाटायचं आहे, पातळ खूप जास्त करायचं नाही आहे, पाणी घालायचं नाही आहे. यासाठीच आपण याला निथळत ठेवलं आहे आणि बघू शकता घट्टसर असं वाटून घेतलं आहे मी. आणि वाटल्यानंतर आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे मिश्रणाला. तर आपण पुन्हा 4 ते 5 तास याला झाकून ठेवणार आहोत आणि 4 ते 5 तासानंतर हे जे मिश्रण आहे याला छान खमीर आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त फुललेलं आहे आणि एकदम असं स्पंजी असं तुम्हाला दिसून येतं त्यात छान तयार झालेलं. तर हे मिश्रण 4 ते 5 तासानंतर, कारण आंबट दही टाकलंय आपण, तर आता यात एक एक गोष्टी आपण टाकत जाणार आहोत, तर त्या बघून घ्या तुम्ही. सर्वात पहिले मी टाकला आहे हिंग, हळद घालायची आहे, हळद रंगानुसार थोडी अधिक घालायची आहे नेहमीपेक्षा. तर मी इथे 1 टेबलस्पून जवळपास हळद घातली आहे. धना आणि जिरं याची पावडर आहे आपल्याकडे, ती 1 टेबलस्पून घातली आहे. त्यानंतर तिखट, आता तिखट तुम्हाला हिरव्या मिरचीचं संपूर्ण टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा लाल मिरचीचं आणि थोडंसं हिरव्या मिरचीचं असं मिश्रण टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी इथे 1 टेबलस्पून लाल मिरचीचं तिखट टाकलं आहे, थोडा गरम मसाला टाकलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची जी पेस्ट आहे खरबडीत जाडसर वाटलेली ती सुद्धा टाकली आहे. चवीनुसार आपण इथे 2 टेबलस्पून मीठ घातलं आहे आणि अगदी अर्धा टेबलस्पूनपेक्षाही कमी म्हणजे पाव टेबलस्पून आपण इथे घातला आहे सोडा. तर आता हे सगळे मसाले टाकले आहेत, यानंतर यात काय पडणार आहे ते सुद्धा सांगते. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं 1 टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत. तुम्ही थोडीशी साखरसुद्धा यात घालू शकता, 1 टेबलस्पून. मी यात साखरसुद्धा घातली आहे, ती या रेकॉर्डिंगमध्ये आलेली नाही आहे, पण साखरसुद्धा 1 टेबलस्पून आपण यात घालायची आहे. आणि आता छान फेटायचं आहे या मिश्रणाला आणि फेटल्यानंतर आपण यात टाकणार आहोत ते म्हणजे आणखीन हेल्दी ही डिश आपली होणार आहे, तर ती त्यात काय टाकायचं आहे, तर मी टाकलेला आहे 1 वाटी जो आहे तो दुधीचा किस टाकलेला आहे आणि 1 वाटी आता टाकते आहे ते म्हणजे कोथिंबीरसुद्धा टाकते आहे आणि 1 वाटी बारीक कापलेली कोथिंबीर टाकते आहे आणि 1 वाटी मी टाकला आहे तो म्हणजे गाजराचा किस. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीनही यात काय काय टाकायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता बघा, मी जास्त पातळ का म्हटलं नव्हतं तुम्हाला, कारण जेव्हा आपण दुधी आणि गाजर टाकतोय किसलेला, तर त्यानंतर त्याला बरंच पाणी सुटतं आणि ते थोडं पातळ होतं आपोआप मिश्रण. त्यामुळेच अगदी सुरुवातीलाच आपल्याला मिश्रण पातळ करायचं नाहीये, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. आणि आता याला थोडा वेळ आपण ठेवलं की आपला हा जो मिश्रण आहे तो थोडासा पातळ होऊन जातो, कारण की दुधीमध्ये भरपूर पाणी असतं आणि आपल्या गाजरमध्ये सुद्धा पाणी असतं.
तर आता इथे आपण थोडेसे अर्धवट ठेचलेले आपले जे शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत. तुम्ही भाजलेले सुद्धा घालू शकता किंवा बिना भाजलेले सुद्धा शेंगदाणे यात चालतात. तर आता इथे शेंगदाणे सुद्धा घालून झाले अर्धवट कुटलेले आणि आता पुन्हा आपण मिक्स करून घेतोय आणि आता फायनली आपण तयार करतोय आपली डिश. तर इथे आपल्याला तेल थोडं जास्त घालायचं आहे यात, कारण तेल जर आपण जास्त घातलं नाही तर मी जवळपास मोठा चमचाभर तेल यात घातलेला आहे कढईत. आणि कढई जी घ्यायची आहे ती जाड बुडाची घ्यायची आहे. त्यानंतर आपण साधारण एक फोडणी तयार करतोय, त्यात थोडंसं जिरं घातलंय, थोडासा मोहरी घातली आहे आणि थोडेसे आपण तीळ घालणार आहोत. तर तीळ 1 टेबलस्पून थोडे जास्त घालायचे आहे आणि जिरं आणि मोहरी नेहमीच्या फोडणीप्रमाणे घालायची आहे. आणि आता जे मिश्रण आपण तयार करून ठेवलेलं आहे ते आपण यात घालणार आहोत. थोडं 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 करून घालायचं आहे आणि छान आपल्याला ते थोडं गोल पसरवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 2 ते 3 वेळा एवढ्या मिश्रणामध्ये अशा आपल्या जे हांडवो आहे तो तयार करू शकतो. तर आता इथे पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. तर किती वेळ होऊ द्यायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी खालून छान असं ब्राऊन कलर याचा झाला की आपलं मिश्रण झालं आहे असं समजायचं. आणि आता इथे थोडेसे वरून तीळ सुद्धा घालते आहे मी. आणि 10 मिनिटं आपण याला एका बाजूने होऊ देणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवलेलं आहे मी. 10 मिनिटं झाल्यानंतर आपण बघूया, हा जो हांडवो आहे आपला तो पलटवण्यास खूप इझी जाईल. बघा खालून काहीही चिटकलेलं नाही आहे आणि तुम्ही बघाल तर मागच्या बाजूने ब्राऊन झालेला असेल, छान ब्राऊन झालेला आहे. आणि आता पलटवून पुन्हा 10 मिनिटं आपल्याला होऊ द्यायचं आहे, मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की खालून लागतोय तर तुम्ही ताव्यावर सुद्धा याला ठेवू शकता. तर दोन्हीकडून 10-10 मिनिटं झाल्यावर बघू शकता चाकू टाकून बघितला तर बिलकुल आपला चिटकलेलं नाही आहे काही, म्हणजे छान आपला हांडवो झालेला आहे. तर एका बाजूनी अशा रंगाचा होतो आणि एका बाजूनी छान छान ब्राऊन असा होतो. आणि आता बघू शकता आपण कट करून तर एकदम टेस्टी असा हांडवो आपला रेडी झालेला आहे. तुम्ही जर ही डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघाल आणि मला माहीत आहे की जर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला ही खायला नक्की नक्की आवडेल. इतकी टेस्टी आणि भारी डिश नक्की करून पहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.